मंडळी नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, आज दिनांक आहे 19 एप्रिल 2025. मी आज आलेलो आहे मुडलिमच्या बाजारामध्ये आणि शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून मी ग्राउंड रिपोर्ट करून माहिती घेणार आहे. मग गाभण वेलेल्या गाई असतील किंवा गाभण असतील किंवा पार्टी असतील, आपण या चॅनलच्या माध्यमातून पूर्णपणे माहिती घेणार आहे. आणि चॅनलच्या माध्यमातून एक सूचना पण आहे की एखादी म्हैस खरेदी करताना किंवा एखादी गाय खरेदी करताना किंवा एखादा बैल खरेदी करताना आपण समोरसमोर सगळे चेक करूनच व्यवहार करावा, म्हणजे जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मालकाने 65,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. शेंगाळूमध्ये येते. कास वगैरे बघून घ्या तुम्ही. किती वेळ आहे मालक हे?
पहिलं रोज.
पहिला रूममध्ये येते.
हां, 15 दिवस टाइम आहे.
15 दिवस गेले म्हणते. द्या घ्यायची काय सांगताय मालक?
काय 65 सांगितलं, इकडे तिकडे होईलच.
व्यवहाराला काय तर समोर समोर कमी करचाल.
हो, ठीक आहे.
एकच आणली आहे का आपण? ही एक आहे का? हिचं काय सांगताय?
हे जे 65 सांगतो.
65च का? बरं, ही किती वेळा आहे?
ते बी पहिलं रोज.
पहिला रूममध्येच येते.
दोन दात आहे दोन्ही पण.
दोन दात आहे दोन्ही पण. कास वगैरे बघून घ्या, सडात अंतर वगैरे.
टाइम आहे.
हिला किती टायमिंग आहे व्यायला?
तिला बी 15 दिवस.
15 दिवसच घेईल का? बरं, आता या दोन्ही पण तुम्ही काय तर व्यवहाराला समोर समोर कमी करचाल. ठीक आहे. गाव कुठलं मालक आपलं?
दहीवडी.
दहीवडी.
लिमगाव बसलं दहीवडी.
बरं, आपण शेतकरी का व्यापारी? शेतकरी का? आपला मोबाईल नंबर द्या असला तर.
9021 07 4007.
9021 07 4007. नाव काय आपलं?
हर्षद ताटे.
हर्षद ताटे यांच्या दोन्ही पण ही पहिला रू आहेत गाई. तर ज्यांना
दोन्ही 1.25 लाख आपण किंमत सांगतोय दोन्हीची जोडीची म्हणले तर.
जोडीचं सांगायचं झालं तर 1.25 लाख रुपये सांगितलेलं आहे मालकांनी. व्यवहाराला पण काहीतरी समोर समोर कमी करतो म्हणलेत.
हां, कमी जास्त होईल.
तर तुम्ही डायरेक्ट, मी मालकांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, आपण संपर्क साधू शकता. त्याची किंमत 60,000 रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे. कास वगैरे बघून घ्या. किती वेळा आहे मालक हे? दुसऱ्यांदा. व्याला साधारण किती टायमिंग आहे हिला? 10 दिवस गेल का? दाताला कशी आहे? 6 दाती. बरं, ठीक आहे. पहिल्या रूला काही चालली आहे दुधाला? 8-9 चाललेली आहे का? बरं, ठीक आहे. सोडायची काय सांगताय किंमत फायनल? हां, 50 ते 55पर्यंत सोडचाल. ठीक आहे. गाव कुठलं आपलं? वरवडे. नाव काय आपलं? सीताराम चव्हाण पवार यांची ही गाई आहे दुसऱ्या व्यताची. आपला मोबाईल नंबर द्या असला तर. पाट नाही का? पाट नाही म्हणते शेतकरी आहेत ही. तर या मुडलिम बाजारातल्या अशा या गायींची किमती आहेत. मध्ये मालकांनी 85,000, 85 ना, 85,000 रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे. कासा वगैरे बघून घ्या, साडात अंतर वगैरे. किती वेळा आहे मालक ही? पहिला रूममध्ये येते. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
हो.
15 दिवस गेल का? द्या घ्यायची काय सांगताय? 85 सांगितली.
75 फायनल. बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर द्या की असला तर. 9960 08 77 43. बरं, आपलं नाव काय? सतीश सज्जन मुळे. शेतकरी का आपण व्यापारी? शेतकरी जी. ठीक आहे. मला मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. व्यवहार पण चालू आहे हिचा, बघून घ्या. तर ज्यांना कोणाला अशी ही गाय पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 60,000 रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे. थोडं जरा मागणं मारता म्हणजे जरा चालताना पण दाखवू आपण. किती वेळ आहे मालक हे? पहिला रूममध्ये येते. मी कास दाखवतो एकच मिनटा. कास वगैरे बघून घ्या. सडात अंतर वगैरे हिचं. साधारण व्यायला किती टायमिंग आहे मालक हिला? 15 दिवस गेले म्हणते. शिंगाळूमध्ये येते. द्या घ्यायची काय सांगते मालक? 55 फायनल का? बरं, आपण शेतकरी का व्यापारी? शेतकरी येते. ठीक आहे. आपला मोबाईल नंबर असला तर द्या. 9850501594. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. नाव काय आपलं मालक? पिंटू मांदे यांची ही गाय आहे. पहिल्या रूममध्ये येते. तर मी मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आपण डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. बरं, किती वेळा ही?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. जरा मागणं मारता म्हणजे चालताना पण दाखवू. तिसऱ्यांदा आहे. मालकाने 50,000 सांगितले. दाताला कशी आहे?
चौशे.
बरं, कास वगैरे बघून घ्या तुम्ही. चौशे आहे का? तरी दुसऱ्या वेळेला कशी चालली पिळले दुधाला?
10-11.
10-11 पिळलेली का? द्या घ्यायची काय सोडताय?
बोलू गेल्या आल्यावर.
गिऱ्हाईक आल्यावर सांगता व्यवहाराला समोर समोर कमी होईल. गाव कुठलं आपलं?
तांबोळे. तांबोळे.
तांबोळे. शेतकरी का आपण? बघून घ्या, शेतकरीची गाय आहे ही. तर ज्यांना कोणाला अशी गाय घ्यायची झाली मी मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर देतो. मोबाईल नंबर असला तर द्या आपला. हां, 99 210 77 343.
99 210 77 343.
नाव काय आपलं?
संतोष वाघ.
संतोष वाघ यांची ही गाय आहे. तर ही जर गाय अशी कोणाला पाहिजे असेल तुम्ही बघून घ्या. तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगताय मालक किंमत?
तिची 65.
65,000 का? किती वेळा आहे? दुसऱ्यांदा आहे. 65,000. इकडे घ्या जरा, सूर्य चमकते. दुसऱ्यांदा आहे म्हणते. मालकाने 65,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. शेंगाळूमध्ये येते. मी कास वगैरे बघून घ्या तुम्ही. सडात अंतर वगैरे हिचं. ठीक आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे मालक? बरं, दाताला कशी आहे?
दाताला कड जाते.
कडदात आहे का? पहिल्या रूला कशी पिळली?
12-13 पिळी.
12-13 पिळलेली आहे म्हणतेच. ठीक आहे. व्यवहार बी चालू आहे इथं त्या गाईचा. मिनटं, मी मालकाचा मोबाईल नंबर घेतो जरा. व्यवहार बी चालू आहे यांचा.
ए सुनील, ए जो बघ रे कालवडी. तर मग.
मालक मोबाईल नंबर असा तर देता का? नाही का? मोबाईल नंबर नाही म्हणते. शेतकऱ्याची गाय आहे ही, व्यवहार पण चालू आहे हिचा. तर अशा पद्धतीच्या या मोडलीमधल्या गायींच्या किमती आहेत. मालकांनी 75,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. थोडं मागणं मारता का, म्हणजे चालताना पण जागेवर दाखवू. किती वेळ आहे मालक ही? पहिला रो आहे का? कवा वेलेली आहे साधारण? कास वगैरे बघून घ्यायचं, सडात अंतर वगैरे. खाली काय खोंड आहे का?
कोण आहे?
दुधाला किती चालू आहे आता?
9 लिटर पिळते.
9 लिटर का? म्हणजे एका एका टायमाला सांगताय का?
हा, एका टायमाला.
एका टायमाला 9 सांगितलेली आहे. दाताला कशी आहे मालक ही?
4 दात आहे.
4 दात आहे. शिंगाळूमध्ये इथे बघून घ्या. आणि ही खोंड आहे खाली. द्या घ्यायची काय सांगताय मालक? व्यवहाराला काय तर समोर पुढं मागं करताय.
कमी जास्त करू काय तर, कमी जास्त करू काय तर.
ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असला तर तुमचा.
77 76 01 27 76.
77 76 01 27 76. मालकांनी कॉन्टॅक्ट.
अण्णासाहेब
अण्णासाहेब डांगे यांची, डहाणे, अण्णासाहेब डहाणे यांची ही गाय आहे, वेलेली आहे.
डाणे डाणे.
तर ज्यांना कोणाला अशी गाय पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगताय मालक किंमतीची?
तिथं 50,000 सांग.
50,000 रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे.
किंमत 50,000.
आणि कास वगैरे बघून घ्या तुम्ही, सडात अंतर वगैरे. किती वेळा आहे मालक ही?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? आता गाभण आहे का? व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
10, 12, 15 दिवस आहे.
बरं, दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
दुसऱ्या येताला चालली 7-8.
7-8 चाललेली आहे का? थोडं पुढं वाडा.
पुढं थोडं.
दाताला कशी आहे आता?
जुळली जुळली.
जुळलेली आहे. द्या घ्यायची काय सांगताय?
40ला दे 40.
40ला. बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
97 63 13 83 74 74.
97 63 13 83 74. नाव काय आपलं?
संजय मेहेर.
संजय मेहेर यांची ही गाई आहे. शेतकरी का व्यापारी आपण? शेतकरी ही बघून घ्या. ठीक आहे. तर ज्यांना कोणाला अशा या गाई घ्यायच्या झाल्या, शिंगाळूमध्ये येते बघून घ्या. तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. बघून घ्या.
थांबा थांबा, उभा राहा उभा राहा.
मालक काय सांगता अलीकडली? 70 आणि ही 60,000. किती वंदा आहे ही? बरं, आणि ही तिसरा आहे. तुम्ही बघून घ्या कास वगैरे. ठीक आहे. ही दुसऱ्यांदा आहे म्हणला का? हिला वेळेला साधारण किती टायमिंग आहे?
15 दिवस आहेत.
आणि ही 15 दिवस दोन्ही पण.
15 दिवस आहेत.
दाताला कशी द्या?
साहेब, ते ही
बरं, द्या घ्यायची काय सांगताय?
ते देऊ 60 पर्यंत आणि ते देऊ 55 पर्यंत.
ही 60पर्यंत आणि ही 55पर्यंत. बरं, ही पहिल्या रोला कशी चालली आहे दुधाला?
पहिल्यांदा 9 10 9 10.
9-10. आणि ती पलीकडली?
ते बी 9 10 चालते.
बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
76 20 83 61 34.
76 20 83 61 34. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आणि व्यवहाराला पण मालक समोर समोर कमी करतो म्हणलेत. तर ज्यांना कोणाला अशा या गाई घ्यायच्या झाल्या तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मी अजून एकदा कास दाखवतो तुम्हाला, बघून घ्या.
बघून घ्या. मला घ्यायचं काय सांगताय अलीकडलीच
55,000.
आणि पलीकडली?
त्याचे 55.
दोन्हीचे 55,000 रुपये किंमत सांगितलेली आहे मालकाने. किती वंद आहेत मालक दोन्ही?
हे घेतो गवळे पाहिजे.
तिसऱ्या तिसऱ्या वेताचे आहेत. कास वगैरे बघून घ्या. व्यवहार पण चालू आहेत. व्यायला साधारण किती टायमिंग आहे दोन्हींना?
10-10 दिवस.
10-10 दिवस घेतील का? तरी दुसऱ्या वेताला काही चाललेले आहेत दोन्ही?
9-10 चालते की.
9-10 चालते. दाताला कसे आहेत दोन्ही? संपलेले आहेत दोन्ही पण का? ठीक आहे आपलं. बरं, आपला मोबाईल नंबर द्या असला तर मला.
9359 5615 4.
9359 561513. नाव काय आपलं?
बापू.
बरं, बाप्पू असबे. शेतकरी का व्यापारी आपण?
व्यापारी.
व्यापारी ही. तर ज्यांना कोणाला अशा खात्रीशीर गाई घ्यायच्या झाल्यात, येऊ द्या मालक इकडं. हां, तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता ना. गाव कुठलं आपलं?
मारापूर.
मारापूर. ठीक आहे. काय सांगतोय अलीकडली? 1.10. आणि पलीकडलीचं 95. थांबव जागेवर. 95,000 सांगितलेले पलीकडलीचं आणि अलीकडलीचं 1.10. थोडं जरा बरोबरीला घे, बरोबरीला. किती वेळा ही?
ते तिसऱ्या.
हा, दुसऱ्यांदा ही. आणि ही पहिला रो. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. व्यायला साधारण किती टायमिंग आहे यांना दोघे? 8 दिवस गेल का? बरं, ही दाताला कशी अलीकडली? कडदात. आणि पलीकडली 2 दात. ठीक आहे. द्याय घ्यायची काय सांगतोय? कमी जास्त व्यवहाराला होईल. ठीक आहे, मला मोबाईल नंबर दे तुझा. मोबाईल नंबर दे.
70 58.
7058 9280 31. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या. तर ज्यांना कोणाला अशा गाई घ्यायच्या झाल्या, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. वड वड कास वगैरे बघून घ्या दोन्ही पण. सडात अंतर वगैरे. ठीक आहे. काय सांगताय मालक किंमतीची?
सांगायला.
लाख रुपये का? इकडं वाडा इकडं. सांगायला लाख रुपये सांगितलेले आहे. किती वेळा आहे मालक ही? दुसऱ्यांदा आहे. कास वगैरे बघून घ्या. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
20-21 दिवस येईल.
20 ते 21 दिवस घेईल. दाताला कशी आहे आता?
दाताला कडला आली.
कडला आलेली आहे. पहिल्या रोला काही चालली आहे दुधाला?
11 11.
11-11 लिटर चाललेली आहे. गाव कुठलं आपलं?
हांडवी हांडवी.
हांडवी. बरं, ठीक आहे.
बार्शी तालुका.
बार्शी तालुका. बरं, आपलं नाव काय?
ज्योतिराम विठ्ठल बारंगुळे.
ज्योतिराम विठ्ठल बारुंगुळे.
बारंगुळे.
बरं, शेतकरी का आपण?
हा, शेत.
द्याय घ्यायची काय सांगताय?
ते 90.
व्यवहाराला काय तर समोर समोर कमी करायचं. 90 फायनल सांगितले का?
हा.
बरं, ठीक आहे, चालतंय. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला?
होईल बसल्यावर काहीतरी.
बसल्यावर होईल. बरं, आपला मोबाईल नंबर द्या असला तर.
86 77 78.
86 68 77 78 26. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशा या शेतकऱ्यांच्या काही जर घ्यायच्या झाल्या, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
65,000 का? किती वेळ ती?
पहिला
पहिल्या रोमध्ये येते. मालकांनी 65,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. शेंगाळूमध्ये येते. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
10 दिवस.
10 दिवस घेईल का? मी कास वगैरे दाखवतो तुम्हाला. कास वगैरे बघून घ्या, साडात अंतर वगैरे. ठीक आहे. द्याय घ्यायची काय सांगताय मला घ्यायची? हां, सोडायची काय सांगताय?
55 पर्यंत
55पर्यंत का? ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
घ्या की.
हां.
83 90 49 50 55.
83 90 49 50 55. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ह्यांची दावणच आहे ही सगळी, तुम्ही बघून घ्या गाई. तर ज्यांना कोणाला अशा या गाई घ्यायच्या झाल्या, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.